मध्ये लखपती दिदींनी बसायचं आहे. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. मान्यवरांचं या ठिकाणी प्रवेशद्वार त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, मंत्री ग्राम विकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य. हॅलो. राज्यातील ग्रामीण भागातील गरिबी निर्मूलनासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून प्रयत्न राहिलं, मात्र त्याच्यातून एक सुगंध दरवळत राहिला. तो राज्यातील ग्रामीण भागातील गरिबी निर्मूलनासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून तसेच उपस्थित सर्व माता भगिनींचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
एक किलो नव्वद बसतात आणि असे शंभरात का नाही, म्हणजे ह्याच्यात दोनशे रुपये का नाही, शंभर रुपयाचे पापड आहे, पण त्यात सोळा सतरा.
आणला नाही म्हणून आज विसरले तरी. आहे आहे. आणि हे पापड इथे तांदळाचं, हे टमाटे, हा बिबुआ. आता बिबुआ एक जणांना आणायला सांगितलं, मागच्या ह्याच्या बिबुया असतात ना.
सन्माननीय मंत्री महोदय हे प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत, आपुलकीने जाणून घेत आहेत की ते जे काही प्रोडक्ट निर्माण केलेलं आहे. माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री नरेंद्रजी पाटील साहेब, अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, तसेच माननीय श्री संतोष पाटील साहेब, जिल्हाधिकारी सातारा, माननीय श्री समीर शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, तसेच माननीय श्रीमती याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, ग्रामविकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य.
उपस्थित मान्यवर, खाते प्रमुख, गटविकास अधिकारी, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये लखपती दिदी बनवण्याचं काम आमच्या या उमेद अभियानच्या सर्व कर्मचारी आणि कॅडर.
अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्ता शिवबाची ती आई आहे. घरकुलच्या लाभार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
राहिलं नाही आता, त्याच्या पुढं गेल्यात महिला आमच्या. आता खाद्यपदार्थाच्या पलीकडे जाऊन आता वेगळे वेगळे स्वतःचे प्रोडक्ट उभं करण्यामध्ये महिला भगिनी, अगरबत्ती बघितला ते कुठली अंकुर अंकुर अगरबत्ती होती, अशा अनेक ब्रँड तुम्हाला सांगता येतील की ते आमच्या महिला भगिनींनी स्वतःच्या ताकदीवर त्याचं ब्रँडिंग पण केलं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला विक्रीची संधी मिळेल तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे. काही भग भगिनी सांगितले मी परदेशात जाऊन आली, परदेशामध्ये जाऊन माझा सन्मान झाला. अशा अनेक भगिनी आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बळ देण्यासाठी आज सरकार आपल्या पाठीशी उभं आहे. आणि आपला सगळी जिल्हा परिषद असेल, आपली सगळी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. कारण मोदीजींचं ठाम मत आहे पन्नास टक्के महिला आहेत. जर देशातला पन्नास टक्के घटक जर अविकसित राहिला, जर तो कुणाच्या तरी मदतीवर अवलंबून राहिला पन्नास टक्के घटक, तर तो देश कधीही विकसित देश होऊच शकत नाही. ही कल्पना आदरणीय मोदीजींनी आणली आणि म्हणून आज आमच्या महिला भगिनींना ताकद देण्यासाठी आदरणीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचा निर्णय घेतला आहे. आणि क्रांती उभी केली आदरणीय. आता हे.